तो हाय पब्लिक, कसे आहेत? बरेच असतील तुम्ही. तर एका न्यू आपलं स्वागत. आज जात आम्ही रांधा रोशनी म्युझिकल नाईट. काय करायला?
तो हाय पब्लिक, कसे आहेत? बरेच असतील तुम्ही. तर एका न्यू ब्लॉगमध्ये आपला स्वागत. आज जात आम्ही रांधा रोशनी म्युझिकल नाईट कड. काय करायला जात? हा पॅड आणायला जाता राव आम्ही आमच्या सर्विसमध्ये इथे ते पाय टकले.
शिवाजी जर टाकल्या बाबा.
टकल्यावर कुणाला ते त्यांची वेट करता ते गाडी आणायला गेलेला आहे तिको दोस्तारची. तर सोप्या भाई असा आठवसाई वाजा पण काय करशी अका पॅड बीड सर्विसला एक व्हिडिओ पण नाही टाकेल आता, तर रील्स पण नाही टाकेल का काय नाही टाकेल, पॅडूच नाही तर काय.
हो. काय सांगता?
टायसन आमचा लागत तो पण. तर तुम्हाला मी पुढे भेटत आहे. ते काय जे पाय हडी कसं आलाय आता गाडी घेऊन ना.
आणि इकडे आम्ही थम्सअप येणार आहे आता.
फार तिकडचा आलाय थम्सअप फ्लेवर. ते आपलं व्हिडिओ लावतो बस. हे वाजली तर वाजेल ना. ढोलकी आहे काय ते ढोलकी?
पण त्या बासरी सारखं आहे ना इकडे.
आम्ही थंडा बिंडा पिऊ जरा. माहित नाही तुला कॉपीराईट नाही तुझं नारा शेट.
पहिलं वेदांत हॉस्पिटल.
पहिले वाडा खडकोणा. न्यू पार्टी के लिए सामान लेने जा रहे हैं.
डायरेक्ट.
क्लासला बसला, त्याला ते शेअर मार्केट लागलं ना, त्याला शेअर काढायचं होतं. 27 लाख रुपये त्याच्या अकाउंटला इथं ना, तेवढ्यातच तो क्लासला बसला, आता पैसे गेले. 5-5 मिनिटात 5-5 हजार, 10-10 हजार विकतो बसला का?
ना थाला सीएनजी टाका यो पाय इकून सांगतो तिकून सांगतो.
पण त्याला ऐकू नाही ना.
हो, तर याला इकूनच आहे. सगळ्यांना तिकडच होतं. यो कवा उडवीत आम्हाला, अरे उतरा, सीएनजी टाकायला. ते पैसे अजून बसून टाक्यात हे इमडे ते.
एंट्री बसती.
मस्त एंट्री झाले आहे, कृपया करून चकले बॉस.
सावधान राहा. तर आम्ही जाणार आहोत कुठे रे? गुजरात टायटन्स.
रोशनी म्युझिकल नाईट तिथं नरा.
भाईची चप्पल बघाय.
अजून तर फार सफर आहे. भाईची चप्पल ना, भाईची चप्पल म्या घातलंय त्याची, माझी चप्पल भलत्यानं घातलंय, असा झालाय
ये आमच्याकडले हवे तुम्ही
सफर. तो आलं तर तुम्ही तर नांगेल sir.
नागेल ना sir.
New setup, new party करने की है अभी नरा.
हो यस.
यांना पॅड घेऊन द्या चालला नवीन नवीन आज. मी वेदांत हॉस्पिटलला देईल.
इथं आईला काढलाच निघलो.
तिथं काढला नाही ते हॉस्पिटलला मी कंपूज लागून ना. फर्स्ट टाइम आहे ना तिकडे दोस्तार भेटलाय तो गोटी करत आहे नाही आमचं टकले डो.
बसता टकले टकले. अरे अरे टकलू बाहेर नाही.
हे पाय बाला.
हे सगळं बाला बाला.
तर आम्ही संजानला पोचला. संजान नाही पाय लेफ्ट वर संजान, त्या गुगलवर सांगत इकडं.
मम्मी इकडे आपले
मम्मी यांना बोरी बसायला इकडल्या गुजरातच्या
चपलीच आवडल्या त्या, मस्त वाटल्या ना.
राजू राजू आणू.
हे ग्राउंड. तर काय आम्ही
उतरून
वाजत
कोडं पण आलो का लोकेशन नाही ना, लोकेशन माहित नाही.
रे वाजत इकडे.
हे पैसे ए एकदा गुजराती बोल आपले.
हा आचार दे हा
गुजरात <laughs>
पहुंच गए इधर.
इकडे वाजत हे चल तिकडे वाजत.
कहाँ पर?
लगीन आहे लगीन.
हे लगीन, हे लग्नात जाणं जेवण येतो.
आपने लोकेशन भेजे ना, उधर तक आगे.
गईच गाईच सांजान महन तो पोहोचे गए अभी तो रोशनी
आपने लोकेशन भेजे ना, उधर तक आगे.
अरे वाजत नाही कुणाल.
सांजानला तर पोहोचला. अजून तर आम्ही रोशनी म्युझिकल का जायचं ना, ते ते फार जायचं मोठा रांदा.
पिकोली के
ना रेस्टॉरंटमध्ये ना वाजत एकदा डान्स मारून दाखव.
काय डान्स मार, डान्स मार.
झोपा डान्स मारितो. फार धबाधब डीजे वाजायला लागलाय.
नको तो गुजराती बोलून दाखवू.
हा बोल.
नको म्हणा नाही.
छे रे छे घागनून छुली छे नाही छे
एखाद कुठून पाडतील इथं.
ना भरत भाई एकता म्हणजे काय अजून यो आमचा टकल्या बॉस. नांगा नाही पाणी किती अर्धाचा गेला मगाशा बाकीचा थोडा पाणी ब्रिजच्या खालचं.
वर्षा या दादा काय ते अंगीन गाडी वर्षा दादा त्या ऐकून दाखव दाखव कोण दादा ऐकून जो आजो
आग गाडी घर गाडीत जात इकडचे. तलासरीला पोहोचला आता जस्ट.
ना कोठा आला मी
तलासरी मा
ऐका ना, मागं कॅमेरा फिरवून
फार बढिया हे
गुजराती माने वहिनी.
हाँ, इधर चलेगा, किधर आगे है?
सीधा Talasari. I love Talasari.
हे जपा काय
इकडं फार बेस बेस.
कोडा लगे विक्रमगड सोडणार तलासरी खाया.
विक्रमगडला आम्ही विक्रमगडला खात नाही, डायरेक्ट तलासरी शिवाय बात नाही आमची.
मग खायचा.
इथे बस
साहेब साहेब बसले तिकडे बघा. लावला. 5 वाजलं केव्हा जाऊ आपल्याला. आपल्याला 8:30 वाजता झालं रातचे. काही नाही दुख नाही आपल्याला.
जाऊ मर एखाद पातक पातक खा पत्ता
जाऊ का एखाद दोन एक वाजता.
ते 5,000.
याला जास्ती लागलंय.
असा असा खायचा दाखव नाही इकडं. असा असा.
ये बाला का खाना है.
प्रत्येक भाव ना ते अरवण नाही तर पहिलं अरवण जायचं ना
हा.
भारी ना. Butterfly garden. गाईज, फार असं सिसाटला बसून बसून आता.
हाय बंगलो हा.
अशी फार भंगलो आम्ही आता बसून बसून. नाही ते एक माणूस आहे मग पुढं. ए <laughs> कुत्री मध्ये मध्ये येतात.
माहिती.
फार भंगलोय बसून बसून आता.
फायनली लालच
फायनली अजून पैसे नाही मिळाला.
फायनली अजून पैसे नाही मिळाले यांना, माहित नाही, पहिल्यांदाच इकडे आला आहे सट आहे.
घाटे.
मी कवा नागेन.
तर होत्या इथं ना मेन होते ना एरिया.
थांबा थांबा.
ढग पायसा दिसत. तर गाईज, यो दुधनी डॅम. या बोटीकडा बारीक बारीक नाही फोटो घ्यायला लागलाय शिमडे. हे पैसे मोजायला लागलाय फार खतम पैसा.
चलो निकलते हैं.
चलो फिर आगे मिलते हैं, म्हणजे पुढे भेटत आहो तुम्हाला मी. चलो, तर फार त्या लांबचा प्रवास करून ना फायनली पोहोचला हा. नाही बघ साडे साडे आम्हाला एक प्रॉब्लेम झालता, थोडा वेळ झालता.
कंटाळा हो ही गाडी. इकडं इकडं.
यो इकडे टाकले
हा या मना सोडायचं नाही असं.
घे कसा
तर वरती फ्लाईट टाकायला
लाईनी त्याच्यावर तर वाजत आहे ते ते आहे डायरेक्ट.
तुम्ही तर वरती.
काय टाइम केला वस्तू घ्यायला गेलते ना.
हा तर फार चढ ना लोक. कसा वाटला होता वडेला मेन
बरा वाटला हा.
घाम फुटला.
धर्मेश कडचे पॅड घेतले.
फार तसं
धर्मेश कडचे पॅड घेतलाय. हा.
तर गाईज, आम्ही पण आता निघता इथून येत दरवाजे बंद करून राहिले. यो यो टकले नाही, एक टकले निघ ना बाहेर मगर जा.
ये बघ.
काहीच घरात होता ना तुम्हाला मी डायरेक्ट घर पाय मिळता तिकडे जाणार नर.
लाव ना. नाही या तुम्ही लावला ना.
अरे तुम्ही तू तिकडून होता ना, आम्ही इकडून.
तर तुम्हाला मी डायरेक्ट घरात मिळत आहे.
तुला एक्सचेंज केलास?
नाही.
काय?
तुला एक्सचेंज केलास?
तू ह्यात तर काढलीस. तर गाईज, आम्ही घरा येते ना, अंग बिंग धुवून ना. ये पा केस कसं माझा नाही पा आल्या खोटी अंग बिंग धुवून पबजा केला आधी. यो एक आणि योनास कुणालचा ना यो टकल्या झोपला. बाकीच्या आगरला ते करता. तर आपण भेटू नेक्स्ट ब्लॉग आहे. तब तक आपण आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करा जास्तीत जास्ती. आणि पण झोप लागले, मी पण झोपायचं, फार सकाळीच उठून जातील होता. तर लाईक करतास जास्तीत जास्त आणि शेअर करतास भाई लोक, आणि सबस्क्राईब पण करतास यूट्यूब चॅनलला.
गाडी गाडीचं काचा मारलाय का पाय?
भेटू आपण दुसऱ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हां, पाहता, चला, बाय बाय.